Dharashiv जिल्ह्यातील काँग्रेसचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी तुळजापूर विधानसभा निवडणुकीत सलग चार वेळा विजय संपादन करून काँग्रेसचा झेंडा फडकावलाय. यावेळी मात्र पुन्हा विधानसभेसाठी मतदारसंघावर दावा केला आहे. अशोक जगदाळे हे विधानसभेची निवडणूक कोणाला जिंकण्यासाठी लढतात हे सर्वांनाच माहीत आहे, अशी टीका माजी आमदार मधुकरराव चव्हाण यांनी केली आहे.
Dharashiv जिल्ह्यातील काँग्रेसचा गड मानणाऱ्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसचे निष्ठावंत शिलेदार यांनी तुळजापूर विधानसभेवरती आमदार माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी पुन्हा दावा केलेला आहे. साहेब, काय एकंदरीत या सध्याच्या विधानसभेची परिस्थिती, आपण पुन्हा या ठिकाणी पक्षाकडे दावा केला?
की आपण पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलो, मंत्री झालो, उपाध्यक्ष झालो आणि मी या तालुक्यात एकोणीसशे बासष्टपासून काम करतो आहे. पंचायत समितीपासून सर्व ग्रामीण भागातील ज्या व्यथा आहेत त्या सगळ्या व्यथा संपवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं. विशेष म्हणजे या तालुक्यात बागायत तालुका केला. गाव तिथं तलाव, कृष्णा खोऱ्याचं पाणी असेल तर नळदुर्गचे दोन बॅरेजेस आहेत, पाच हजार एकर जमिनीला पाणी मिळणार आहे. ही दवाखान्याच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये नळदुर्ग, तुळजापूर, उस्मानाबाद, त्या काळामध्ये सावरगाव, या असे प्रत्येक गावामध्ये आरोग्याच्या सुविधा केल्या. पण अजूनही जुन्या आणि नवीन कार्यकर्त्याची मागणी आहे की आपण एकदा निवडणूक लढवावी, त्याच्याकरता मी काँग्रेस पक्षाकडं अर्ज केलेला आहे.
एकंदरीत वरिष्ठ नेते जे आहे, काय एकंदरीत तुम्हाला त्या अनुषंगाने सिग्नल दिला
मी अर्ज केलेला आहे, अजून फक्त माझ्याकडे भेटी झाली नाहीत. काल फक्त भेट अमितभाई देशमुखची झाली, अजून माझी कुणाची भेट झाली नाही. दहा तारखेला मिटिंग लातूरला आहे, त्यास माझ्या गाठी भेटी होती.
आहे? गेल्या अनेक वर्षापासून जे आहे या तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनाकडून विद्यमान आमदार जे आहेत राणा जगजितसिंग पाटील यांचं कार्य कसं पाहताय आपण?
नाही, मी कुणावरती टीका करत नाही, हे लोक सांगतील त्यांचं कार्य. आणि या पाच वर्षामध्ये कुण्या खेड्यात काय काम केलं, एखादा तलाव केला का, मोठं काम केलं का, त्याचं निरीक्षण लोक करतील. मी कुणाला नाव ठेवण्याचं काही कारण नाही.
MAHARASHTRA कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा तीर्थक्षेत्राचा एकंदरीत विकास व्हावा यासाठी काही आराखडा तयार करण्यात आला, त्या आराखड्याला देखील एकंदरीत आता विरोध होताना पाहायला मिळत आहे.
हो, काल मी त्या विरोधात जे बसलेले होते त्या लोकांना भेटी दिल्या. आम्ही हे सांगितले, यापूर्वी देखील आम्ही आराखडा केलेला होता. लोकांच्या सोयी सुविधा मिळण्याकरता तो आराखडा की दर्शन मंडपसुद्धा पाच मजली केला.
काय त्या ठिकाणी धर्मशाळा केल्या, रस्ते केले, पण काही रस्ते अरुंद राहिले, अपुरे राहिले, ते पूर्ण करण्याचा दृष्टिकोन पाच वर्षात प्रयत्न झाला नाही.
कार्यकर्त्यांना काय आव्हान करणार आहात?
कार्यकर्त्यांना हेच आवाहन करायचं आहे, सहकार्य करा. कार्यकर्त्याच्या इच्छेनुसारच आपण उभा टाकतो.
केंद्रित काँग्रेसचे शिल्लेदार म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी पुन्हा पक्षाकडे दावा केलेला असल्याने आता माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी विधानसभेची पुन्हा तयारीला आणि मोर्चेबांधणीला सुरुवात केल्यामुळे अनेक राजकीय नेत्यांची झोप मोड होताना मात्र पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.